नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नामस्मरण कसं करावं आणि त्याचे काय फायदे आहेत? तर नामस्मरण म्हणजे ईश्वराच्या नामाचा सतत जप करणे, उच्चार आणि चिंतन करणे. राम राम म्हणा, हरिओम म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ अशा नामांचा मनोभावे उच्चार करत राहणे म्हणजे नामस्मरण. तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे, तुम्ही त्या देवाची भक्ती करतात, त्या देवाचं नामस्मरण करा. नामस्मरण हे आपल्या जीवनातील अशांतता, चिंता, दुःख, रोग, लोभ या नकारात्मक भावना दूर करण्याचं प्रभावी साधन आहे. ते आपल्या चित्ताला शांती देतं, अंतर्मनाला स्थैर्य देतं आणि आत्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा करतं. श्री स्वामी समर्थ महाराज हे स्वयंभू अवतार आहेत. त्यांनी असंख्य भक्तांच्या जीवनात चमत्कार केले आहे. त्यांचे नामस्मरण केल्याने व्यक्तीचे संकट दूर होतात, अडचणी सुटतात आणि जीवनात आश्चर्यकारक बदल घडतो. आपण जसं आपल्या आयुष्यात पैशांची बचत करतो, पैसे साठवून ठेवतो आणि जेव्हा आपल्याला कधी अचानक आर्थिक अडचण आली तर आपल्याला आपले साठवलेलेच पैसे आपल्याला कामात येतात. अगदी तसंच आहे. आपण स्वामींचं रोज नामस्मरण केलं तर आपण स्वामींच्या बँकेमध्ये आपल्या नामस्मरणाचा साठा हा जमा राहतो आणि जेव्हा आपल्यावर संकट येतं, अडचणी येतात, तेव्हा आपण जे काही नामस्मरण करून जो पुण्याचा साठा स्वामींच्या बँकेत जमा झाला होता तो पुण्याचा साठा संकटाच्या वेळी आपल्याला कामात येतो आणि आपल्या नकळत संकट दूर होतात. आपल्याला त्या संकटांचा त्रास होत नाही. तेव्हा स्वामी अलगद आपल्याला बाहेर काढतात. आपल्याला काही कळतही नाही, अगदी स्वामी आपल्याला सांभाळून घेतात. स्वामी समर्थ महाराज म्हणून म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनामध्ये अपार शक्ती आहे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करतो तेव्हा त्या शक्तीला आपण आमंत्रण देतो. तर नामस्मरण कसं करावे? मनोभाव ठेवून करावं. नामस्मरण करताना आपलं मन एकाग्र करावं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करा मनातल्या मनात, किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र सतत उच्चारत राहा, किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा हा जप मनापासून जप करा. केवळ तोंडाने उच्चार न करता हृदयातून श्रद्धा असावी. आता कसं जप करावा? तर रोज सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी 15 ते 20 मिनिटं नामस्मरणासाठी ठेवा. नियमितता ठेवा, त्यात सातत्य असेल लगेच तर परिणाम दिसतो.
तुम्ही जपमाळ वापरून 108 वेळा स्वामींचं नाम जप करू शकतात. एका जागी बसून एकाग्रतेने जप करा. एका जागी बसणे शक्य नसेल तर चालताना, काम करताना सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो. केवळ बसूनच नव्हे तर चालताना, आपण स्वयंपाक करताना, महिला जर नामस्मरण करत असतील तर स्वयंपाक करताना, तुम्ही तुमच्या रोज घरातली इतर कामं करताना तुम्ही नामस्मरण करू शकतात. गाडी चालवत असताना नामस्मरण करावे. खास करून प्रवास करताना अवश्य नामस्मरण करावे. मनामध्ये नामस्मरणे करतच राहावे प्रवास करताना. असं केल्याने घरामध्ये चांगले वातावरण निर्माण होतं आणि स्वामींची कृपा आपल्यावर सदैव राहते. घरात स्वामींचा फोटो किंवा आपल्या स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. सकाळी दिवा लावून त्यांच्यासमोर नामस्मरण करायला बसा. सकाळ संध्याकाळ दिवा लावा. धूप, उदबत्ती, दीप हे दिवापुढे लावा. टाळ मृदुंगासह नामस्मरण करत असल्यास वातावरण अत्यंत पवित्र होतं. आता नामस्मरणाचे फायदे काय आहेत? तर तणाव, चिंता, भीती हे दूर होते. मन अधिक सकारात्मक होतं. शांत आणि समजूतदार मन होतं. स्वामी माझ्या पाठीशी आहेत या भावनेमुळे आपला आत्मविश्वास वाढतो. कोणतीही अडचण आपल्याला छोटी वाटते. जर तुमचं नामस्मरण सातत्यपूर्ण असेल तर स्वामी तुमच्या प्रार्थना नक्की ऐकतात. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की नामस्मरणाने त्यांची वर्षानुवर्षांची मनोकामना पूर्ण झाली आहे. अनेकांना दीर्घ आजारातून, मानसिक त्रास किंवा व्यसनातून मुक्ती मिळाली आहे. फक्त हे स्वामींच्या नामस्मरणामुळे शक्य झालं आहे. स्वामी समर्थ नाव मनात गुंजवत राहिल्यास चुकीच्या विचारांपासून आपली सुटका होते. ग्रहदोष कमी होतात. ज्योतिषशास्त्रातही मानलं जातं की नामस्मरण केल्यास ग्रहदोष शांत होतात. स्वामी समर्थांचं नाव हे सर्व दोषांवर उपायकारक आहे. स्वामींचं नाव घेतल्यावर घरात वाद, वाईट विचार, अशांतता कमी होते. संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते. काही anubhav आहेत. एका महिलेला पुत्रप्राप्ती झाली. एका भक्त महिला अनेक वर्षे संतानासाठी व्याकुळ होता. त्यांनी दररोज ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र 108 वेळा जपला. काही महिन्यातच त्यांना संतान प्राप्ती झाली. एका तरुण उद्योजकाने दररोज नामस्मरण केलं तर त्याचा मंदावलेला व्यवसाय आता अचानक चालू झाला. तो स्वतः सांगतो, मी काहीच असं वेगळं केलं नाही, फक्त स्वामींचं नाव घेतलं आणि आयुष्यामध्ये माझा चमत्कार झाला आयुष्यामध्ये. तर ही आहे स्वामी लीला. दारूच्या आहारी गेलेल्या व्यक्तीने दिवसातून 108 वेळा श्री स्वामी समर्थ असा नामजप केला. काही महिन्यात त्याने व्यसन पूर्णतः सोडलं.
नामस्मरणाची काही प्रभावी रूप आहे. ओम स्वामी समर्थाय नमः हा सर्वश्रेष्ठ जप आहे. हा जप गुरु, ईश्वर आणि आत्म्याचा संगम घडवून आणतो. सकाळ संध्याकाळ हा जप 21 वेळा किंवा 108 वेळा जप केला, जितका जास्त केला तितका त्याचा परिणाम चांगला प्राप्त होतो. जय जय स्वामी समर्थ हा भक्तीने भरलेला मंत्र आहे. भाविकांनी संकट असेल तेव्हा, आपण प्रवासात असू तेव्हा या मंत्राचा अवश्य जप करावा. एखादा छोटा पण प्रभावी मंत्र हवा असेल तर फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव अखंड घेणे खूप पुरेसे आहे. नामस्मरण करताना या गोष्टी काही लक्षात घ्या. घाई गडबडीत किंवा मोबाईल बघता बघता नामस्मरण करू नये. नकारात्मक विचारांसोबत नामस्मरण करू नका. नियमितता ठेवा. विश्रांतीच्या वेळेस जप करण्याचा फायदा अधिक होतो. नामस्मरण म्हणजे केवळ पुनरुक्ती नाही, तर मनपूर्वक भक्तिभावाने केलेलं चिंतन आहे. नामस्मरण करण्याचे कोणत्या दिवशी केल्याने जास्त फायदा होतो तर गुरुवारच्या दिवशी करावे. गुरुपौर्णिमा येत आहे त्या दिवशी दिवसभर नामस्मरण करा. स्वामी समर्थ प्रगट दिन असेल त्या दिवशी नामस्मरण करा. संकष्टी चतुर्थी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल अशा दिवशी केलेलं नामस्मरण अनेक पटीने फळ देतं. नामातच आहे शक्ती. वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे तर ध्वनीला कंपन शक्ती म्हणजे व्हायब्रेशन पॉवर असते. स्वामी समर्थ या शब्दांच्या उच्चाराने मेंदूतील शांतता केंद्रे सक्रिय होतात. त्यामुळे नामस्मरण हे ध्यानासारखे प्रभावी मानले जाते. निष्कर्ष काय तर नामस्मरण म्हणजे स्वामींच्या कृपेचा दरवाजा उघडतो. नामस्मरण ईश्वराजवळ पोहोचण्याची सोपी, प्रभावी आणि सहज साध्य वाट आहे. कोणत्याही वयात, परिस्थितीत, ज्ञानाशिवाय फक्त श्रद्धेने नामस्मरण केले तर स्वामी समर्थ तुमचं आयुष्य पालटू शकतात. स्वामींचं नाव घ्या, संकट आपोआप निघून जातील. श्रद्धा ठेवा आणि सेवेत राहा. स्वामी समर्थ हेच तुमचं अंतिम आश्रय आहेत. माहिती आवडली असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.